आपण आता एखादी फाईल open करूया. या अगोदर आपण बॉय नावाची एक फाईल सेव्ह केलेली आहे. ही फाईल आपण ऑफिस बटनमधून open करूया. ऑफिस बटनमध्ये गेलो आणि open ही कमांड दिली आणि सगळ्यात महत्त्वाचा मेनू म्हणजे लुक इन हा ऑप्शन. ह्या इकडे माय डॉक्युमेंटमध्ये ही फाईल सेव्ह केली होती म्हणून माय डॉक्युमेंटमध्येच ही फाईल मी पाहिली पाहिजे. दुसऱ्या फोल्डरमध्ये बघितली तर मला माझी बॉय फाईल ही दिसणार नाही. मी आता माय डॉक्युमेंट्स या फोल्डरमध्येच आहे आणि या ठिकाणी मला बॉय नावाची फाईल दिसत आहे. या ठिकाणी क्लिक करा आणि open ही कमांड द्या की ही फाईल open होईल. ही फाईल मी आता क्लोज करतो आणि दुसऱ्या सोप्या पद्धतीने ही फाईल कशी open करायची हे सांगतो. मगाचप्रमाणे ऑफिस बटनाला क्लिक केले. यावेळेला मात्र open ही कमांड न देता रिसेंट डॉक्युमेंटमध्ये सगळ्यात वरची पहिलीच फाईल बॉय ही आहे, कारण आत्ताच मी अलीकडेच ही फाईल वापरली होती म्हणून त्याचे नाव रिसेंट डॉक्युमेंटच्या लिस्टमध्ये आहे. या बॉय फाईलवर क्लिक केल्यास ही फाईल open होईल. ही फाईल आता मी क्लोज करत आहे आणि या कमांडचा, open कमांडचा शॉर्टकट देखील तुम्हाला सांगत आहे. आता माझ्या कीबोर्डावरील कंट्रोल आणि ओ म्हणजे open या अर्थाने ओ ही कमांड मी दाबल्यानंतर, ही दोन बटणं दाबल्यानंतर मगाचा open या कमांडचा मेनू open झाला. त्याच्यामध्ये मी बॉय या शब्दावर डबल क्लिक केले आणि त्यामुळे open हा शब्दावर क्लिक करण्याचा त्रास वाचला आणि ही माझी फाईल open झाली. थोडक्यात म्हणजे कंट्रोल ओ ही कमांड देऊन तुम्ही open या मेनूला जाता आणि बॉय या फाईलवर दोनदा क्लिक केल्यावर ही फाईल आपोआप open होते. आता ही फाईल मी कंट्रोल डब्ल्यू या कमांडनी क्लोज करत आहे.